प्रदेशाचे अध्यक्ष माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यकारिणीतील अध्यक्षीय भाषण करावं. भारतीय जनता पार्टीचा.
माझी विनंती अशी आहे की जे लोक अपेक्षित आहेत ते सभागृहात बसतील, जे नाही आहेत ते ज्या ठिकाणी त्यांना व्यवस्था दिली आहे त्या ठिकाणी थांबतील, उभं कोणी राहणार नाही. सर्व पत्रकार आणि छायाचित्रकार यांना विनंती आहे की ही भारतीय जनता पक्षाची बैठक आहे आणि त्यामुळे उद्घाटन सत्र सुरुवातीला आपण त्याचे फोटो घेतलेले आहेत, त्यानंतर आपण ही बैठक जी आहे ती अंतर्गत बैठक असल्यामुळे या बैठकीच्या संदर्भातलं सगळं निवेदन नंतर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतर्फे देण्यात येईल. त्यामुळे जर पत्रकार किंवा छायाचित्रकार पार्टीचे सोडून हे जर या ठिकाणी असतील तर त्यांनी देखील कृपया बाहेर थांबावं. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजनाथ सिंगजी, लोकसभेतील उपनेते माननीय गोपीनाथराव मुंडेजी, विरोधी पक्षनेते आदरणीय नाथाभाऊ खडसे, माननीय विनोदजी तावडे, श्री श्यामजी जाजू, पूनमताई महाजन, आपले महाराष्ट्राचे पूर्व अध्यक्ष माननीय भाऊसाहेब फुंडकर, आपले महाराष्ट्राचे पूर्व अध्यक्ष माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे केंद्राचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजनाथ सिंगजी यांचं अत्यंत मनपूर्वक स्वागत करतो आणि ते या ठिकाणी आले त्याबद्दल आभार देखील व्यक्त करतो. आज ही कार्यकारिणी या ठिकाणी होत असताना एका गंभीर आर्थिक संकटातनं जातोय. देशासमोर आणि भारतीय जनता पक्षासमोर खूप मोठी आव्हानं आहेत. एकीकडे मोठ्या प्रमाणात रुपयाचं अवमूल्यन होत आहे, आयात निर्यातीतील तूट खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि आर्थिक व्यवस्थेवरचं सरकारचं कंट्रोल हा पूर्णपणे सुटलेला आहे. अशा प्रकारची अवस्था ही आपल्याला बघायला मिळते. एक काळ असा होता की आर्थिक व्यवस्था किंवा अर्थव्यवस्था या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी घडायच्या त्याच्यावर काही मुठभर लोक चर्चा करायचे, प्रतिक्रिया व्यक्त करायचे, पण आता मात्र या आर्थिक व्यवस्थेची, या अर्थव्यवस्थेची जी अवस्था आहे त्या अवस्थेची झळ ही सर्वसामान्य माणसाला देखील पोचायला लागली आहे. ज्या प्रमाणात आपली आयात वाढली आहे आणि निर्यात कमी झाली आहे, ज्या प्रमाणात रुपयाचं अवमूल्यन होत आहे आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात देशाचा जो विकास दर आहे हा विकास दर देखील कमी झालेला आहे. जीडीपी ग्रोथ रेट कमी झाला आहे. साधारणपणे तो पाच टक्के आणि या क्वार्टरला चार पॉईंट चार टक्के इतका खाली आलेला आहे आणि त्यामुळे देशासमोर गंभीर संकट तयार झालेलं आहे. आज हा विकास दर खाली आल्यामुळे एकीकडे नवीन जॉब अपॉर्च्युनिटीज तयार होत नाही आणि दुसरीकडे आता तर अवस्था ही येऊ लागली आहे की मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं, बेकारीचं एक संकट हे देशासमोर येत्या काळामध्ये उपस्थित होणार आहे. ज्या प्रकारे सरकारचं एकूण कामकाज चाललेलं आहे, ज्या प्रकारचं आर्थिक व्यवस्थापन चाललं आहे, त्या व्यवस्थापनातनं एकीकडे महागाई वाढते आहे आणि दुसरीकडे बेकारी वाढते आहे, अशा प्रकारची अवस्था तयार झालेली आहे. प्रोफेसर भगवती जे फार मोठे अर्थतज्ञ आहेत त्यांनी या अर्थव्यवस्थेवर कमेंट करताना सांगितलं की आपण केवळ देत गेलो आणि आपण जमाच केलं नाही तर काय अवस्था होईल, त्या प्रकारची अवस्था आज अर्थव्यवस्थेची झालेली आहे. मग ते फूड सिक्युरिटी बिल असो किंवा इतर ज्याला गेम चेंजर अशा प्रकारचं कॉंग्रेस किंवा युपीएचं सरकार म्हणताय अशा प्रकारचे लेजिस्लेशन्स याच्यातला फोलपणा हा देखील भारतीय जनता पक्षानं समोर आणलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या गंभीर अवस्थेतनं देश जात असताना आज महाराष्ट्रासमोर देखील काही गंभीर संकट या परिस्थितीने तयार केलेली आपल्याला दिसत आहेत. रुपयाचं अवमूल्यन झाल्यामुळे ज्या प्रकारे पेट्रोल डिझेलच्या किमती वाढतायत त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट हा मोठ्या प्रमाणात आपल्याला संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर देखील होताना दिसतोय. ज्या प्रकारे देशातलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हे निगेटिव्ह ग्रोथकडे गेल्या क्वार्टरमध्ये गेलं आहे. या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा सगळ्यात मोठा भाग हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि साहजिकच महाराष्ट्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि विशेषतः ऑटोमोबाईल सेक्टरची अवस्था अशी आहे की ज्या पुण्याला किंवा या सगळ्या भागाला आपण ऑटोमोबाईल हब म्हणत होतो, मग पुणे असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, या ऑटोमोबाईल हबमध्ये आता इतक्या मोठ्या प्रमाणात मंदी आलेली आहे की या मंदीमुळे येत्या काळात नवीन रोजगाराच्या संधी तर सोडूनच द्या, पण आहे त्या लोकांच्या रोजगाराच्या संधी देखील जातील अशा प्रकारची अवस्था तयार झाली आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं संकट तर होतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन आता नोकऱ्या जाण्याची अवस्था ही महाराष्ट्रामध्ये येत्या महिन्या दोन महिन्यात सुरू होईल. काही कंपन्यांनी आताच महाराष्ट्रामध्ये लोकांना आपल्या नोकऱ्यांवरनं, जॉबवरनं काढणं सुरू केलं आहे आणि अशा प्रकारच्या गंभीर अवस्थेतनं महाराष्ट्र जातोय. आपल्याला माहिती आहे की एकेकाळी ज्यावेळेस आपल्या अटलजींचं सरकार होतं, अटलजींच्या सरकारमध्ये सहा वर्षामध्ये सहा कोटी रोजगाराच्या संधी आपण तयार केल्या आणि आज मात्र आपली अवस्था अशी आहे की युपीए वनच्या काळामध्ये पाच वर्षात केवळ सत्तावीस लाख लोकांना रोजगाराच्या संधी ते तयार करू शकले. एकीकडे सहा वर्षात सहा कोटी आणि दुसरीकडे पाच वर्षात सत्तावीस लाख, इतक्या मोठ्या प्रमाणात अर्थव्यवस्थेची अवस्था खराब झालेली आहे. एकीकडे देशामध्ये मोठी तरुणाई आहे, ज्या तरुणाईला शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार या माध्यमातनं आपल्याला ह्युमन रिसोर्समध्ये विकसित करायचं आहे आणि दुसरीकडे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, या सरकारच्या नाकर्त्या धोरणामुळे, या सरकारच्या पॉलिसी पॅरालिसिसमुळे आज महाराष्ट्र असेल किंवा देश असेल हा पूर्णपणे आर्थिक अडचणीत आलेला आहे. आज महाराष्ट्रातली महागाई ही देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आहे. विशेषतः रुपयाच्या अवमूल्यनानंतर ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात आपण कोळसा आयात करतो, महाराष्ट्रामध्ये आपल्या देशांतर्गत उत्पादनातला कोळसा हा महाराष्ट्राच्या स्टेट युटिलिटीला अवेलेबल असताना केवळ इम्पोर्टेड कोळश्यामध्ये अधिक कमिशन खाता येतं, म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्या महाजेनको कंपनीने कोळसा आयातीचं धोरण स्वीकारलं आहे. आज रुपयाचं अवमूल्यन झाल्यामुळे हा जो आयातीत कोळसा आहे याची किंमत दीड पटीने वाढणार आहे आणि हा सगळा भुर्दंड इलेक्ट्रिसिटीचे रेट्स वाढवण्याच्या माध्यमातून तुमच्या माझ्यावर लादण्यात येणार आहे. ही देखील अवस्था आज आपल्याला पाहायला मिळते आहे. किंबहुना गेल्या एका वर्षामध्ये सहा वेळा राज्याच्या महावितरण कंपनीने महानिर्मि महावितरण कंपनीने विजेचे जे दर आहेत ते सहा वेळा वाढवलेले आहेत आणि आता देखील जवळपास सहा हजार चारशे कोटी रुपयाचा एक प्रस्ताव विजेच्या दरवाढीचा यांनी दाखल केलेला आहे. एकूणच आज जी महागाई सहन करावी लागते आहे ही महागाई या सरकारचे चुकीचे जे आर्थिक धोरण आहेत, मग तो कांद्याचा भाव एकीकडे आसमानाला टेकतो आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्याला त्या भावाचा फायदाच मिळत नाही, मधली दलालांची व्यवस्था ही सगळा फायदा लाटून नेते, अशा प्रकारची एक व्यवस्था या ठिकाणी सुरू झाली आहे. आणि म्हणून या कार्यकारिणीच्या निमित्ताने एक महागाईवरचा प्रस्ताव हा काल आपण पदाधिकारी बैठकीमध्ये पास केलेला आहे, त्याची प्रत आपल्याला मिळणार आहे आणि याच्यावर इफेक्टिव्ह पावलं कशी उचलली गेली पाहिजेत. आणि मी माननीय रामभाऊंचं या ठिकाणी अभिनंदन करीन की रामभाऊंनी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा तुलनात्मक तक्ता दोन हजार चारचे दर, दोन हजार नऊचे दर आणि दोन हजार आता तेराचे दर अशा प्रकारचा तक्ता जो आपल्या सगळ्यांना या कार्यकारिणीमध्ये आम्ही उपलब्ध करून देतो आहोत की ज्या माध्यमातून सरकारच्या धोरणांमुळे या सरकारने कशी महागाई वाढवलेली आहे हे अतिशय स्पष्टपणे आपल्याला मांडता येणार आहे. तो प्रस्ताव देखील या निमित्ताने आपण या ठिकाणी मांडणार आहोत. एक अजून प्रस्ताव या कार्यकारिणीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भातला आपण मांडणार आहोत की ज्या प्रकारचे बलात्कार या महाराष्ट्रामध्ये होऊ लागले आहेत, ज्या प्रकारे नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर त्याचे मारेकरी अद्यापही सापडलेले नाहीत, मुंबईमध्ये भर वस्तीत महालक्ष्मी सारख्या भागामध्ये संध्याकाळच्या वेळी बलात्कार होतो, अशा प्रकारची जर अवस्था असेल, म्हणजे ज्याचा उल्लेख मी केला की पूर्वी हे सरकार असं म्हणत होतं आम्ही मुंबईला सेफ सिटी करू, पण ती सेफ सिटी राहिली नाही, ती आता रेप सिटी झाली आहे, अशा प्रकारची मुंबईची अवस्था. आणि मग ती मुंबईचीच अवस्था असं नाही, पुण्यामध्ये तीच अवस्था आहे, नागपूरमध्ये तीच अवस्था आहे आणि ग्रामीण भागात देखील तीच अवस्था आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढते आहे, दरोडे असतील, खून असतील, बलात्कार असतील. आणि दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी तर वाढते आहे, पण गुन्हेगारांना शिक्षा देण्याचं प्रमाण हे देशामध्ये सर्वात कमी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ज्यावेळेस शंभर गुन्हेगार पकडले जातात त्यातले एक्क्याण्णव गुन्हेगार हे सुटतात आणि केवळ नऊ गुन्हेगारांना आपण शिक्षा देऊ शकतो, अशा प्रकारची अवस्था महाराष्ट्राची आहे. देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये हा जो रेट ऑफ कन्व्हिक्शन आहे, गुन्हेसिद्धीचा दर आहे, तो पा पंचवीस टक्क्यापासनं तर साठ टक्क्यापर्यंत आहे.
आणि महाराष्ट्र ज्याला पुरोगामी राज्य म्हटलं जातं त्या राज्यामध्ये हा केवळ नऊ टक्के आहे. याचा अर्थ असा आहे, गुन्हेगारांना कायद्याचं भय राहिलेलं नाही. गुन्हेगारांना हे माहिती आहे की आम्ही गुन्हा केला तरी शिक्षा होऊ शकत नाही, महिना दोन महिने जेलमध्ये राहिलो त्याच्यानंतर आमची सुटका होणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही गुन्हे करायला मोकळे आहोत. ही अवस्था महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा संपूर्ण बोजवारा वाजला आहे आणि त्या संदर्भातला एक प्रस्ताव देखील या कार्यकारिणीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. त्यासोबत महाराष्ट्रामध्ये गेल्या काळामध्ये अतिवृष्टी झाली. मागचे दोन वर्ष आपण महाराष्ट्रातल्या काही भागात अवर्षण अनुभवत होतो. अजूनही महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस नाही आहे, मोठ्या प्रमाणात टंचाई आहे आणि पावसाचे रागरंग देखील दिसत नाही आहे. त्यामुळे एकीकडे ही अवस्था आहे आणि दुसरीकडे विदर्भात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे इतकं आतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. दुर्दैवाने यापूर्वी नापिकीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या. आता ज्या प्रकारची अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीनंतर एकीकडे कर्ज मिळालं नाही, बँकांनी कर्ज दिलं नाही, सावकाराकडनं कर्ज घेतलं आणि आता तेही कर्ज फेडता येत नाही, कारण पीक तर गेलंच पण जमीन देखील खरडून गेलेली आहे आणि सरकारतर्फे त्याचा पंचनामा देखील केला जात नाही. अशा प्रकारची अवस्था आहे आणि म्हणून या संदर्भातला एक समग्र प्रस्ताव हा देखील आपण या बैठकीच्या माध्यमातून आणणार आहोत. आपले विरोधी पक्षनेते श्री विनोदजी तावडे यांनी विदर्भाचा सघन दौरा केला आणि कशा प्रकारे सरकारी यंत्रणा पूर्णपणे सपशेल अपयशी आहे, कुठलंही मदत ही त्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही आहे, या सगळ्या बाबी, त्याचप्रमाणे शेतीची एकूण अवस्था, असा सगळा समग्र प्रस्ताव या निमित्ताने आपण या कार्यकारिणीमध्ये आणणार आहोत. हे सगळं करत असताना महाराष्ट्रामध्ये खूप आव्हानं आपल्या समोर आहेत. एकीकडे नाकर्तं सरकार आहे, अत्यंत भ्रष्ट अशा प्रकारचं सरकार आहे. आदर्शचा अहवाल आल्यानंतर तो अहवाल सभागृहामध्ये मांडणं बंधनकारक होतं, पण जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये आपले मुख्यमंत्री फसतात याकरता आदर्शचा अहवाल दडवण्याचं काम हे या सरकारने केलं. तो अहवाल सभागृहासमोर मांडलेला नाही. एवढंच नाही तर या आदर्शमध्ये अधिक खोलात गेल्यानंतर ज्या प्रकारचे बेनामी ट्रान्झॅक्शन झाले आहेत, महाराष्ट्रातले किमान दहा मंत्री असे आहेत की ज्यांनी चार खात्यातनं पैसा फिरवून या आदर्शमध्ये फ्लॅट विकत घेतलाय, ज्याचे पुरावे हे सीबीआय जवळ आहेत, पण जाणीवपूर्वक एक मोठा राजकीय भूकंप टाळण्याकरता सीबीआय त्या संदर्भातली कारवाई करत नाही. सीबीआयने जर आदर्शची योग्य इन्क्वायरी केली तर महाराष्ट्रातले किमान दहा मंत्री पैसा फिरवून एका खात्यातनं दुसऱ्या खात्यात चार खात्यांची लेअर तयार करून कशा प्रकारे त्यांनी ते फ्लॅट्स घेतलेले आहेत याची सगळी माहिती ही देखील बाहेर येऊ शकते. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की सिंचनाचा मोठा घोटाळा झाला, सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला आणि या घोटाळ्यामध्ये सरकारने जे कमिशन तयार केलं हे कमिशन म्हणजे आयवॉश आहे, या कमिशनमधनं काही निघणार नाही हे आम्ही पहिल्यापासून बोलत होतो. श्री विनोद तावडे यांनी कमिशनला पत्र दिलं की आपण आमचं पुरावे या ठिकाणी ग्राह्य धरावे, आम्ही आपल्यासमोर आम्हाला मांडायची इच्छा आहे. मी देखील पत्र दिलं, कमिशनने स्पष्टपणे सांगितलं आम्हाला हे अधिकार नाही आहेत. त्याविरुद्ध पी I L झाली आणि पी I L मध्ये मात्र सरकारने सांगितलं की कमिशन अशा प्रकारचे पुरावे स्वीकारू शकेल. अद्यापही कमिशनने कोणालाही पुरावे मांडण्याची संधी दिलेली नाही. त्यामुळे एकूणच हे जे काही एस I T नावाने तयार केलेली एस I T आहे, ही एस I T म्हणजे हा घोटाळा दडवण्याकरता सरकारने केलेली धूळफेक आहे, हे देखील आपण सर्वांनी स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून याच्या विरुद्धचा संघर्ष हा भारतीय जनता पार्टी करतच राहणार आहे. एवढंच नव्हे तर नुकताच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांनी एक लाख कोटी रुपयाचा एसीझेडचा घोटाळा केला की ज्या माध्यमातनं एसीझेडच्या जमिनींना एका कायद्याच्या माध्यमातनं त्याच्यामध्ये चाळीस टक्के औद्योगिक आणि वाणिज्यिक वापराची परवानगी ही खाजगी लोकांना दिली की ज्या माध्यमातनं जवळपास खाजगी लोकांना एक लाख कोटी रुपयांचा थेट नफा होणार आहे. ज्या प्रकारे कोळश्याच्या घोटाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात लॉक व्हॅल्यू जी आहे ही सरकारच्या तिजोरीत जायच्या ऐवजी ती खाजगी माणसाच्या तिजोरीत गेली, तशाच प्रकारे सरकारने कायदा करून मुठभर आठ नऊ लोकांना जवळपास अतिशय प्राइज्ड असलेली चोवीस हजार एकर जमीन ही वाणिज्यिक वापराकरता दिल्यामुळे एक लाख कोटी रुपयांचा फायदा हा मुठभर सात आठ लोकांना होणार आहे आणि सरकारच्या तिजोरीत मात्र एक नवीन पैसा येणार नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे बाबा असतील का दादा असतील, दोघंही सारखेच करप्ट आहेत, दोघंही पक्ष हे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत, कोणी धुतल्या तांदुळासारखा नाही आहे, काही उघडपणे करतोय आणि काही डोळे मिटून करतोय, अशा प्रकारची अवस्था आहे. काही लोक भ्रष्टाचार स्वतः करतायत तर काही लोक डोळे मिटून आशीर्वाद देऊन तुम्ही भ्रष्टाचार करा, मी डोळे मिटून आहे आणि मी स्वच्छ आहे, अशा प्रकारची प्रतिमा तयार करतायत. मला असं वाटतं की येत्या काळातलं आपलं आव्हान हे अशा प्रकारच्या ज्या प्रवृत्ती आहेत याच्या विरुद्ध एक मोठी लढाई आपल्याला या निमित्ताने तयार करायची आहे. एक प्रकारचं पॉलिसी पॅरालिसिस जे केंद्रामध्ये आहे तेच पॉलिसी पॅरालिसिस राज्यामध्ये पाहायला मिळतं. राज्य सरकारची अवस्था आज वाईट आहे आणि राज्यामध्ये निर्णय न घेणं हा एकमेव निर्णय आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही बाबींवर निर्णयच घ्यायचा नाही, केवळ सरकार चालवायचं, अशा प्रकारची पॉलिसी पॅरालिसिसची अवस्था ही आज राज्यामध्ये देखील आपल्याला दिसून पडते, ज्याच्यामुळे एक विकासाकडे वाटचाल करणारं राज्य अधोगतीकडे वाटचाल करताय अशा प्रकारची अवस्था आपल्याला दिसते.
एकीकडे केंद्र आणि राज्य यांच्या विरुद्ध मोठा असंतोष आहे, एक मोठं ज्याला आपण ट्रस्ट डेफिसिट म्हणू शकतो, विश्वासार्हतेचं संकट म्हणू शकतो. हे विश्वासार्हतेचं संकट हे देशात आणि राज्यात आपल्याला उभं राहिलेलं दिसत आहे. एक मोठी व्हॅक्यूम तयार झालेली आहे की ज्या व्हॅक्यूममध्ये लोकांची अपेक्षा आहे की कोणीतरी ही व्हॅक्यूम भरली पाहिजे. दुसरीकडे माननीय राजनाथ सिंगजींनी नरेंद्रभाई मोदी यांना आपल्या कॅम्पेन कमिटीचं चेअरमन बनवल्यानंतर नरेंद्र मोदी इन्स्पायर्स होप अशा प्रकारची एक अवस्था ही देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. नरेंद्र मोदींना कॅम्पेन कमिटीचा चेअरमन केल्यानंतर लोकांना एक सशक्त अशा प्रकारचा पर्याय आपण देऊ शकतो असं देखील वाटत आहे. वेगवेगळे जर पोल सर्वे आपण बघितले तर ते वेगवेगळे पोल सर्वे हे देखील आपल्या बाजूनं जनमत दाखवत आहेत. युपीएच्या विरोधात मोठं वातावरण आहे, पण या वातावरणाचा फायदा आपण घेणार आहोत की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. व्हॅक्यूम आहे, व्हॅक्यूम क्रिएट झालाय, तो व्हॅक्यूम क्रेडिबल लोकांनी भरून काढला पाहिजे, विश्वासार्हता असलेल्या लोकांनी भरून काढला पाहिजे अशी अपेक्षा आहे. पण ती विश्वासार्हता, तो विश्वास हा जर भारतीय जनता पार्टी दाखवू शकली तरच आपल्याला याला मतांमध्ये रूपांतरित करता येईल, अन्यथा रकानेच्या रकाने छापून येतील युपीए किती वाईट आहे, रकानेच्या रकाने छापून येतील कॉंग्रेस राष्ट्रवादी वाईट आहे, पण मतांमध्ये मात्र ते रूपांतरित होणार होताना दिसणार नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर मागच्या काळामध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणुका झाल्या आणि उत्तर प्रदेशच्या निवडणुकांमध्ये खरं म्हणजे समाजवादी पार्टीने लोकसभेमध्ये नेहमीच काँग्रेसला मदत करण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा प्रस्ताव आले, जेव्हा जेव्हा अडचणीची व्यवस्थिती आली त्या त्यावेळी सरकारच्या धोरणांच्या बाजूनं समाजवादी पार्टी उभी राहिली. आणि युपी असेल किंवा देश असेल या ठिकाणी सरकार विरोधी वातावरण कोणी तयार केलं ते भारतीय जनता पार्टीने तयार केलं. उत्तर प्रदेशात देखील सरकार विरोधी वातावरण कोणी केलं ते भारतीय जनता पार्टीने तयार केलं. मात्र दुर्दैवाने ज्यावेळी तिथे निवडणुका झाल्या, ही जी व्हॅक्यूम तयार झाली होती, ही जी स्पेस तयार झाली होती, ती स्पेस भारतीय जनता पार्टी घेऊ शकली नाही, ती स्पेस समाजवादी पार्टीने घेतली. याचं कारण ते दिल्लीत वेगळं बोलत होते, पण गल्लीत मात्र विरोधाची धार ही त्यांनी सातत्याने कायम ठेवली होती. आणि गल्लीमध्ये जो असंतोष आहे तो असंतोष मोठ्या प्रमाणात संघटित करण्याचं काम हे त्यांनी केलं. टू जीचा घोटाळा हा भारतीय जनता पार्टीने मांडला, याच्यावर आपण रणकंदन केलं, देशामध्ये खूप मोठा एक माहोल या घोटाळ्यानंतर आपण तयार केला. पण तमिळनाडूमध्ये टू जीच्या घोटाळ्यानंतर डी एम केची संपलेली क्रेडिबिलिटी, ही क्रेडिबिलिटी संपल्यानंतर जो वॉइड तयार झाला होता, जी व्हॅक्यूम तयार झाली होती, ती व्हॅक्यूम ही ए I A D M केनी भरून काढली आणि त्याचा सगळा फायदा हा ए I A D M केला गेला. आणि म्हणून आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की केवळ हवा आहे, वातावरण आहे, चांगलं नेतृत्व आपल्याकडे आहे, सरकारच्या विरोधी जनमत आहे, एवढ्या एका भरोशावर आपण निवडून येणार नाही. ज्यावेळी आपण खाली संघटन मजबूत करू, ज्यावेळी आपण हे जनमत संघटित करून मतांमध्ये परिवर्तित करण्याचं उपकरण हे पक्षामध्ये तयार करू, त्याच वेळी याचा फायदा आपल्याला मिळेल. आज जर आपण वेगवेगळे सर्वे बघितले तर त्यात एक गोष्ट लक्षात येते की नरेंद्र मोदी यांना कॅम्पेन कमिटीचा चेअरमन घोषित केल्यानंतर त्याचा जेवढा फायदा हा शिवसेनेला होतोय तेवढा फायदा भारतीय जनता पार्टीला.